सो नमस्कार मित्रांनो, कसं काय काय चाललंय? आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. राईट करताय ना, करायलाच पाहिजे. आजचा टॉपिक होता आपला गोप्रो रिलेटेड. गोप्रो रिलेटेड म्हणजे काय होतं की आपला जो गोप्रो होता, जो मी अराउंड दीड वर्षापूर्वी घेतलेला, अराउंड ऑगस्टच्या टायमाला मी गोप्रो घेतलेला, ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या टायमाला. तो गोप्रो आता म्हणजे गेल्या मंथला अराउंड सांगावं म्हटलं तर ऑक्टोबरला बंद पडला. म्हणजे परफेक्ट एक वर्ष दोन महिन्यांनी कॅमेरा बंद पडला. कारण काय होतं काय होतं सर तुम्हाला डिटेल्समध्ये सांगेल. आणि मेन म्हणजे तर गोप्रो बंद झाला माझा, त्याची मला रिप्लेसमेंट भेटली, मला पैसे भेटले किंवा काय झालं ते सुद्धा तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये प्रॉपर स्टेप बाय स्टेप ज्या गोष्टी असतील ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण की मध्ये काही पार्ट स्किप केलं तुम्ही तर खूप काही प्रॉब्लेम होऊ शकतात. सो आपण स्टार्ट करूया. सो फर्स्ट, माझा गोप्रो बंद कसं झाला? मी अराउंड कोणत्या तरी राईडला गेलेलो, मला आठवत नाही. तिथून मी घरी आलो. घरी आल्यानंतर मी जेव्हा फुटेज आपण चेक करतो एडिटिंगसाठी किंवा काही बघायचं आपल्याला, त्यासाठी आपण फुटेज काढतो एस डी कार्डमधनं वगैरे. तर मी एस डी कार्डमधनं फुटेज चेक करायला गेलो तर मी अराउंड चेक करतोय तर माझ्याकडे बत्तीस ते तेहतीस मिनिटापर्यंतची फुटेज होती. आणि मी व्हिडिओ शूट केलेली काहीतरी एक तासाची मी व्हिडिओ शूट केलेली. मी बोललो जर बत्तीसपर्यंत मी शूट केली, माझ्या बॅटरी पण होती, माझी पूर्ण फुल होती, मी almost forty eight fifty percent काहीतरी बॅटरीसुद्धा होती. तरी बोललो शूट का नाही झालंय? रिटर्न मी बोललो जाऊ दे, कधी कधी चुकीने आपल्याकडनं बटन क्लोज झालं असेल किंवा काहीतरी इश्यू झाला असेल, असं करून मी सोडून दिलं. सेकंड टाइम रिटर्न मी कॉलेजला जात होतो एकदा, तुम्हाला माहितीच आहे आपल्या डेली ऑब्झर्वेशन पार्टमध्ये मी एक ऑब्झर्वेशन पार्ट शूट करत होतो. त्या टायमाला मी कॅमेरा ऑन केला. तुम्हाला माहिती जे गोप्रो युजर आहे त्यांना माहित असेल, गोप्रो जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा दोन साऊंड येतात, त्यानंतर व्हिडिओ रेकॉर्डिंग स्टार्ट होते. मला दोन साऊंड आले, व्हिडिओ रेकॉर्डिंग स्टार्ट सुद्धा झाली. अराउंड फोर ते फाय सेकंड झाले असतील, त्यानंतर आपोआप कॅमेरा बंद पडला. मी बोललो काय झालं काय माहित, मे बी बॅटरी संपली असेल. मी साईडला थांबलो, चेक केला, बॅटरी पण फुल होती. बॅटरी असेल काहीतरी एटी नाईन्टी पर्सेंट बॅटरी असेल. मी आदल्याच दिवशी चार्ज केलेली. मी रिटर्न बॅटरी काढून लावून रिटर्न चेक केला, कॅमेरा रिटर्न चालू केला, सेम इश्यू, कॅमेरा चालूच होईना. त्यानंतर बोललो काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल म्हणून कॅमेरा बंद केला. नंतर रिटर्न घरी आलो. रात्री त्या दिवशी मी यूट्यूबवर वगैरे सर्च केला. आपल्याला माहीतच आहे काय इश्यू झाला आपण पहिला कोणाला शोधतो, एक तर गुगल किंवा यूट्यूबवर. मी सर्च वगैरे केलं, त्यात दाखवलं काहीतरी मदरबोर्डचा इश्यू शकतो, काही ठिकाणी सांगितलं की बॅटरीचा इश्यू असेल. माझ्याकडे गोप्रोचे सध्या आता दोन बॅटरी आहेत. एक बॅटरी होती ती नवीनच होती आणि एक वापरलीच नव्हती मी. जी वापरलेली ती साईडला ठेवली आणि जी नवीन बॅटरी आहे ना रिटर्न टाकली, मी चेक केला. पण बोलतात ना पाच दहा मिनिटं चाललं आणि रिटर्न सेम इश्यू. म्हणजे जेव्हा कॅमेरा रेकॉर्डिंग करतो ना, तुम्हाला मी ते वरती लेफ्ट हँड साईडला टाकेल काय इश्यू येत होता. कॅमेरा जेव्हा रेकॉर्डिंग करतो तेव्हा फाईल रिपेअरिंग म्हणून असं शो करत होता.
आता मी बोललो फाईल रिपेअरिंग म्हणजे कारण की एस डी कार्डमध्ये जो माझा डाटा होता तो मी म्हणजे क्लिअर केलेला पूर्ण. बोललो की काही इश्यू भरला वगैरे असेल त्यामुळे एस डी कार्डमध्ये प्रॉब्लेम होत असेल, तेही नाही. मी डाटा पूर्ण क्लिअर केला, बॅटरी नवीन टाकली, सर्व चेक केलं, रिटर्न तेच फाईल रिपेअरिंग एरर म्हणून येतो. आणि असं नाही की काहीतरी पाच दहा मिनिटाची व्हिडिओ रेकॉर्डिंग होते, विदिन तीन ते चार सेकंदाची व्हिडिओ रेकॉर्ड होते, कॅमेरा क्लोज. आणि यूट्यूबवर सर्च वगैरे केला काय इश्यू आहे काय इश्यू आहे, त्यानंतर माहीत पडलं की मे बी याचा मदरबोर्डचा इश्यू असू शकतो जो फाईल रिपेअरिंग शो करते. कारण की मी एस डी कार्ड, बॅटरी ज्या मेन गोष्टी आहेत त्या आता आपण चेंज केल्या. कॅमेरा फिजिकल डॅमेज नव्हता किंवा वॉटर डॅमेजसुद्धा नव्हता. तो त्यानंतर बोललो काय आता की रिप्लेसमेंट प्रोसेसवर येऊ. बोललो आता कॅमेरा तर चालू होतच नाही आहे आणि कॅमेऱ्याची गरज तर तुम्हाला माहीतच आहे, कारण की मी आहे motovlogger, so मला तर लागणारच कॅमेरा. सो बोललो करणार काय आता. मग त्यानंतर जो आपल्याला गोप्रोचा बॉक्स भेटतो, गोप्रोच्या बॉक्सवर तुम्हाला दाखवतो, गोप्रोचा जो बॉक्स असतो त्यावर काय असतं त्या गोष्टी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे हा जो बॉक्स आहे आपल्याला जो गोप्रोसोबत बॉक्स भेटतो बघू शकता, त्याची हालत थोडी खराब झाली, because थोडी म्हणजे ऑलमोस्ट बऱ्यापैकीच खराब झाली. आणि वर्ष दीड वर्ष झालं मी तो फक्त सांभाळून ठेवलेला. बोललो इनकेस काही गरज लागली तर, आणि मी म्हणजे बोलतो ना देव असतोच, गरज लागली त्याची. जसे की तुम्ही बघू शकता ह्याच्यावर लिहिलेलं आहे इंडिया ऑफिशियल म्हणून ट्वेंटी फोर मंथची वॉरंटी भेटते. एक वर्ष गोप्रोकडनं असते आणि एक वर्ष इंडियन मॉडेल इंडियामध्ये मे बी मॅन्युफॅक्चर होतं असं मला असं वाटतं, त्यामुळे त्याची एक भेटत असेल. आणि नसेल मॅन्युफॅक्चर होत तर सॉरी, मी चुकीने बोलत असेल. इथे बघा तुम्ही बघू शकता इथे एक वॉरंटीसाठी क्यू आर कोड दिलेला आहे, तो आहे लक्झरी पर्सोनिफाईड म्हणून एक आहे, काहीतरी दिल्लीला आहे त्यांचा शॉप आहे लक्झरी पर्सोनिफाईड म्हणून, जे गोप्रोचे इंडियामध्ये मे बी रिसेलर आहेत ते, त्यांच्यासाठी त्यांच्याकडनं आपण ही वॉरंटीसाठी क्लेम करतो. जेव्हा गोप्रो तुमच्याकडनं येतो, जेव्हा आपण नवीन परचेस करतो गोप्रो, तेव्हा क्यू आर कोड्स आपण स्कॅन करून वॉरंटी रजिस्टर करतो, आपल्याला एक मेसेज येतो, दोन वर्षासाठी आपली वॉरंटी होते. बोललो आपण मेन टॉपिकवर म्हणजे काय, आपला गोप्रो खराब झाला, बोललो तर करायचं काय नक्की माहीत नाही, रिप्लेसमेंट कशी होते, इंडियामध्ये कुठे सर्व्हिस सेंटर सुद्धा नाही. बोललो गेले चाळीस पन्नास हजार रुपये म्हणजे आपले गोप्रोचे, पण बोलतात ना काहीतरी गोष्टी असतातच, आपण विचार करून बघितलं तर सर्व होतात. जसं की मी चेक केले ते लक्झरी पर्सोनिफाईड म्हणून जो वेबसाईट आहे किंवा त्यांचा जो शॉप आहे त्यांना कॉन्टॅक्ट केला मी आधी, त्यांना मेल केला, मी कॉल केला, बट अनफॉर्च्युनेटली कॉलही नाही लागला आणि मेलचाही रिप्लाय त्यांनी दिला नाही. सो मी बोललो ठीक आहे सोडून आपण दुसरीकडनं ट्राय करू. मी गुगलवर सर्च वगैरे केला की गोप्रो रिप्लेसमेंट आपण कशी करू शकतो, तर गुगलने सजेस्ट केला की गोप्रोची जी ऑफिशियल साईट आहे गोप्रो सपोर्ट गोप्रो सपोर्ट म्हणून आहे, त्याला आपण मेल करून आपण विचारू शकतो किंवा त्यांना आपली क्वेरीज आहेत ते आपण सांगू शकतो. आता मी गोप्रोला काय मेल केलं, काही गोष्टी होत्या त्या तुम्हाला समोर मी स्टेप बाय स्टेप सांगतो. मी आता माझा दुसरा डिव्हाइस आहे, ह्याच्यावरनं मी स्क्रीन रेकॉर्डिंग स्टार्ट करतो आणि तुम्ही ह्याच्यावरनं बघू शकता समोर आपण काय गोष्टी आहेत ते.
सो आपण आता आपण ओपन केलेलं आहे डिव्हाइस आपला ओपन केलं. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप गोष्टी आहेत ते सांगतो. जसं की आपण आता गुगलवर यायचं, गुगलवर आलो की गोप्रो सपोर्ट म्हणून सर्च करतो. गोप्रो सपोर्ट सर्च केल्यावर जो फर्स्टवाली जी आपल्याला वेबसाईट दिसते त्यावर क्लिक करून ती लोड होईल. थोडं लोड होईपर्यंत टाईम लागेलच. हे बघा, लोड झाल्यावर थोडं खालती स्क्रोल डाऊन करायचं. हे तुम्हाला cameras, apps, accessories, lifestyle, subscription, order म्हणून असे ऑप्शन्स येतील खूप. थोडं खालती गेलो आपल्याला दिसेल can't find information you need, so contact us म्हणून एक ऑप्शन येतो. तर कॉन्टॅक्ट असवर आपण क्लिक करायचं. जसं क्लिक करू एक पॉपअप येऊन खालती ऑप्शन्स येतील, product support, account subscription, billing support, order, shipping, return आणि सपोर्ट्स. तर आपल्याला करायचं आहे प्रोडक्ट सपोर्ट, कारण की आपला कॅमेरा खराब झाला आहे. प्रोडक्ट सपोर्टवर आपण क्लिक केल्यानंतर खालती तुम्हाला एक येतो is this existing case, म्हणजे ह्याच्या आधी तुमची कोणती केस ओपन आहे का गोप्रो सोबत, नसेल तर नो, असेल तर येस. आता आपण नवीनच टाकतोय, सो आपल्याला टाकायचं आहे नो. नो टाकल्यावर तुम्हाला खालती ऑप्शन येतो एक सिलेक्ट वन म्हणून. सिलेक्ट वनमध्ये तुम्हाला टाकायचं आहे की कॅमेरा ॲसेसरी कम्पॅटेबल प्रॉब्लेम आहेत, कॅमेरा रिलेटेड क्वेश्चन आहेत, कॅमेरा वजन पॉवर वन. तुम्हाला ऑप्शन टाकायचा. आपला प्रॉब्लेम काय, कॅमेरा वजन पॉवर ऑन, म्हणजे कॅमेरा चालू नाही होते आपल्याला. सिलेक्ट प्रोडक्ट, सिलेक्ट प्रोडक्ट केल्यावर आपल्याला दाखवतो खालती नाव दाखवतात कॅमेराज वगैरे जे काही आहेत, जे काय आपले कॅमेरा आहे, ॲक्शन कॅमेरा तुमचा गोप्रो टेन असेल, eleven, twelve, thirteen, may be खूप ओल्डन व्हर्जन सुद्धा असतील, तो पण तुम्ही ते टाकू शकता. आता आपला आहे GoPro Hero twelve black. So ब्लॅकवर आपण क्लिक केलं. ब्लॅकवर क्लिक केल्यानंतर खालती प्रॉब्लेम्स येतात की तुम्हाला, सॉरी प्रॉब्लेम बोलतोय, तुम्हाला सिरियल नंबर, तुमचा काय इश्यू आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. सिरियल नंबर तुम्हाला कुठे भेटेल, आता इथे एक्झाम्पल दाखवलं आहे C three five zero. Serial number तुम्हाला कुठे भेटेल, तर सिरियल नंबर हा बघा, तुमचा बॉक्स असतो त्या बॉक्सवर तुम्हाला इथे सिरियल नंबर भेटतो. हा बघा, दाखवणार नाही पण इथे हा जो बारकोड आहे त्याच्या खालती सिरियल नंबर असतो. तिथून तुम्ही सिरियल नंबर त्याच्यावर जो ॲड असेल तो आपण एक्झाम्पल म्हणून टाकू, काहीतरी दुसरं टाकू. समजा फाय फोर थ्री फोर मी काही पण टाकलं. How can we help you, आपल्याला काय प्रॉब्लेम आहे ते टाकायचं. जसं की माझा कॅमेरा ऑन नाही होत आहे, तर जस्ट मी तुम्हाला दाखवायचं म्हणून कॅमेरा ऑन हे टाकून दिलं आहे मी. अजून पूर्ण डिटेल्समध्ये तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर काही क्वेरीज असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, आपण ते सुद्धा त्याबद्दल काही इश्यू असेल ते सुद्धा तुम्हाला कमेंटमध्ये मी मदत करेल. नेक्स्ट येतो तुमचं नाव, इथे नाव टाकून घ्या फर्स्ट, सरनेम ते फिलअप करा. तुमचा फोन नंबर जो असेल what ever thing, तो फोन नंबर टाका तुमचा. तुमचे ईमेल ॲड्रेस टाका. ईमेल ॲड्रेस टाकल्यानंतर कंटिन्यूचं ऑप्शन करा. तुम्हाला विदिन बोलतात ना हाफ अन आवरमध्ये तुम्हाला एक गोप्रोकडनं मेल येईल की तुमचा जी केस I D आहे ती रजिस्टर झाली त्यांच्याकडे. रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला एक असा ऑप्शन येईल, जसं बघू शकता की मला ते इथे आलं आहे गोप्रो सपोर्ट केस म्हणून. ते तुम्हाला एक मेल येईल, त्या मेलवर लिहिलेलं असेल की तुमचा काय प्रॉब्लेम आहे, गोप्रोला काय इश्यूज होतात. सो आता मला आलेला आहे Tanmay, thank you for reaching out to GoPro support. Understand that your GoPro Hero twelve is showing a file repairing message on the screen.
आणि मी टाकलेलं की फाईल रिपेअरिंग इश्यू मला शो करतो. सो त्या रिलेटेड त्यांनी मला मेल टाकला की असे असे इश्यूज आहेत, तुम्ही कधी तुम्ही सर्वात पहिला check your S D card, म्हणजे आपला जो एस डी कार्ड असतो ज्यात मेमरी वगैरे सेव्ह होते, आपले जे व्हिडिओज असतात ते चेक करा, किंवा बॅकअप किंवा बॅकअप घ्या आधी त्या मेमरी कार्डचा, फॉर्मॅट करा पूर्णपणे, म्हणजे पूर्ण क्लिअर करून टाका. अपडेट कॅमेरा, कॅमेऱ्याला जर अपडेट आला असेल ते करा. आणि येथे फॅक्टरी रिसेट. हे पाच टॉपिक तुम्हाला पाच ते चार टॉपिक GoPro सांगतो की तुम्हाला हे करायचे. जर आता खरं सांगावं, इन केस माझ्या ह्याच्यात काय झालं, मी चारही चेक करून झालो, हे सांगायच्या आधीच चेक करून झालो, तरी माझ्या कॅमेराला तोच प्रॉब्लेम होता, कॅमेरा नाही ऑनच नव्हता होत. सो हे करून काय अर्थ नाही झाला. बट तुमच्या केसमध्ये जर हे करून झालं कॅमेरा ऑन तर वेल अँड गुड, तुम्हाला तुमची मेहनत वाचली, तुमचा कॅमेरा पण चालूच आहे, उगाच डोकाफोडी नाही होणार, असं काही जास्त टाइम नाही जात, तरी पण सांगतोय. इथपर्यंत गोष्ट झाली. ह्यानंतर मी टाकलं की त्यांनी विचारलं डिटेल्समध्ये सांगितलं की तुमचा प्रॉब्लेम काय झाला कॅमेऱ्याला. असं मी ह्यांना मेसेज टाकलेला की माझा कॅमेरा चालू होतोय पण तीन ते चार सेकंदमध्ये रिटर्न बंद होतोय आणि मेसेज शो करतोय फाईल रिपेअरिंग इश्यू म्हणून हा शो करतोय. नंतर सांगितलं की विदिन दहा ते पंधरा मिनिटं पण चालत नाहीये, मेन म्हणजे तीन चार सेकंदात चालत नाही, कधी कबार बोलतात ना, कधीतरी दहा ते बारा मिनिटं चालायचा, परत रिटर्न तोच इश्यू येत होता. आम्ही अराउंड वन मंथ मी फेस केलेला इश्यू. आता मी त्यांना त्यांना सांगितलं की please replace my camera with new one, म्हणजे मला एक माझा जुना कॅमेरा घ्या आणि मला नवीन कॅमेरा द्या. नंतर अराउंड मला त्यांनी दोन दिवसानंतर रिटर्न मेल केला. मे बी सॅटर्डे संडेला त्यांचा ऑफ असेल, यू एस ए किंवा चायनाला त्यांचा आहे ते. त्या लोकांनी सांगितलं की ठीक आहे तन्मय, आम्ही तुमचा जो GoPro आहे तो तुम्हाला रिप्लेसमेंट करून देऊ, फ्री ऑफ कॉस्टची रिप्लेसमेंट असते. त्या रिलेटेड त्यांनी सांगितलं की तुम्हाला अकाउंट म्हणजे तुमचा जो ॲड्रेस व्हेरिफिकेशन आहे तुम्हाला, कारण की ते चायनावरनं येतो, चायना हाँगकाँगमध्ये आहे, तिथून तुम्हाला तुमचा नवीन GoPro येतो. सो तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशन वगैरे करावं लागेल. जसं की तुम्हाला दिसतो इथे एक मला मेल आलेला आहे GoPro सपोर्टकडनं की thank you for reaching out GoPro, sharing the details with issue your experience, sudden no to your camera showing file repairing issue, to move forward your the best possible solution for you, could please share the following details. कॅमेराचा serial number, कुठून घेतला कॅमेरा, कॅमेराची आपलं काय बोलतो कॅमेराची परचेस डेट काय, इनव्हॉइस असेल तर ते टाका, आणि खालती दाखवते एक ॲड्रेस व्हेरिफिकेशन म्हणून. जसं तुम्ही त्या ॲड्रेस व्हेरिफिकेशनवर क्लिक करताना तुम्हाला एक पॉपअप ओपन होतो आणि एक नवीन साईडवर घेऊन जातो, तिथे तुम्हाला शिपिंग ॲड्रेस म्हणून. आता this case is closed, closed का दाखवते, कारण की माझा ऑफकोर्स झालेला आहे म्हणून क्लोज दाखवते. पण तिथे तुम्हाला अपडेट करता येतो ॲड्रेस, तिथे तुम्हाला प्रॉपर तुमचा जो ॲड्रेस आहे विथ पिनकोड तो बरोबर टाका, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम नाही होणार आणि जे डिलिव्हरी एजंट्स आहेत त्यांना सुद्धा प्रॉब्लेम नाही होणार. तिथे ॲड्रेस केल्यानंतर ते इझी ॲड्रेस तुम्हाला सर्वांना टाकताच येतो. ते केल्यानंतर नेक्स्ट मेल मी त्यांना सांगितलं की परचेस मी कुठून घेतलं, मी सांगितलं मी रिलायन्समधनं घेतलेला, ह्या ह्या तारखेला घेतलेला, ऑगस्ट दोन हजार चोवीसला घेतलेला मी. आणि त्यानंतर सिरियल नंबर टाकून मी त्यांना मेल रिटर्न सेंड केला. त्यांनी परत ते सेम की ॲड्रेस व्हेरिफिकेशन वगैरे ही गोष्ट झाली ह्या प्रोसेसपर्यंत. त्यानंतर त्या लोकांनी मला एक पाठवला मेसेज की तुमचा जो GoPro आहे तो रिप्लेसमेंटवाला सात ते चौदा दिवसपर्यंत जातील.
त्यानंतर त्यांनी मला एक एक काय बोलतात ना, तीन यू पी एस कुरिअरचे मला त्यांनी लोगोज पाठवले, ते सुद्धा काय ते सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. ते स्वतः गोप्रोसाठी तुम्हाला अरेंजमेंट करून देतात. पण जे एक मेन गोष्ट, जेव्हा तुमचं हे सर्व होतो, तर आपण रेकॉर्डिंग थांबवू, मी तुम्हाला गोष्ट सांगतो. हे जे सर्व झालं त्यानंतर गोप्रोच्यासाठी रिप्लेसमेंट वगैरे प्रोसेस होते. आता तुम्हाला ते लोक तीन मेल्स पाठवतात, एका त्यात मेल आणि तीन इमेजेस असतात. एक यू पी एसचा ट्रॅकिंगचा जो बारकोड लेबल असतो तो एक असतो, दुसरा आर एम एफ फॉर्म असतो आणि थर्ड वन त्याच्या बिलिंग डिटेल्स, म्हणजे त्यात काय प्रोडक्ट आहे आणि कस्टम जाणार प्रॉब्लेम्स होऊ नये म्हणून हे तीन तुम्हाला इमेजेस येतात. हे तुम्हाला प्रिंट करून बॉक्सवर वगैरे लावायचं असतात. आता ह्याच्या पुढची जी गोष्ट आहे ती स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगतो. एकदा गोप्रोकडनं तुम्हाला ती गोष्ट आली, आता आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करू, मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो. एकदा गोप्रोकडनं तुम्हाला मेल आला, तुम्हाला हे तिन्ही फॉर्मसुद्धा आले. प्रोसेस केल्यानंतर तुम्ही सांगितलं की आमचं ॲड्रेस व्हेरिफिकेशन झालं, त्यानंतर तुम्हाला ते तीन फॉर्म पाठवतील. हे तीन फॉर्म आल्यानंतर तुम्हाला मेन म्हणजे काय करायचं, यू पी एस जो U P S courier service आहे ते ते अमेरिकेचं U P S courier service आहे, त्यांना तुम्हाला ती कॉन्टॅक्ट करायचं आहे. त्यांना बोलायचं सर असं असं गोप्रो रिलेटेड माझी इश्यू झाला आहे, तर गोप्रोने मला एक आर एम एफ फॉर्म, त्यांचे बारकोड आणि तुमचा यू पी एसचा एक लेबल असतो ते मला प्रोव्हाइड केलं आहे. ते तुमचा ॲड्रेस विचारतील, ॲड्रेस विचारल्यानंतर ते तुम्हाला पिकअपसाठी सांगतील की सर तुम्हाला कोणती तारीख पिकअपसाठी ओके आहे. त्यांचा मोस्ट ऑफ टाईम सोमवार ते शुक्रवार त्यांचा पिकअप असतो, बारा ते पाचच्या दरम्यानचा त्यांचा टायमिंग असतो. तुम्हाला जो प्रिफरन्स पडेल त्यानुसार तुम्ही सांगू शकता की मला ह्या टायमिंगमध्ये ह्या ह्या टाईमला तुम्ही पिकअप करा. सांगितल्यानंतर ते तुम्हाला पिकअप अरेंज करून देतील. त्यानंतर एक डिलिव्हरी एजंट येईल, तो येण्याच्या आधी तुम्हाला काय प्रोसेस करायचे आहेत तुम्हाला मी त्या गोष्टी सांगतो. आता रिटर्न आपण आहे ना मोबाईलमधून तुम्हाला दाखवतो ते तीन फॉर्म काय असतात आणि त्याचे कोणते प्रिंट्स घ्यायचे आहेत आपल्याला ते सुद्धा बघू. येस, सो तुम्हाला गोप्रोकडनं एक बघा मेल आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे GoPro support return merchandise authorization, म्हणजे रिटर्न करण्यासाठी आपल्याला ते प्रोसेस असतात. त्यासाठी जे तीन फाईल येतात ते बघा खाली तुम्हाला दिसतच असेल. आता एक फर्स्ट असतो रिटर्न फॉर्म. रिटर्न फॉर्ममध्ये तुम्ही बघू शकता हे तुम्हाला यू पी एस कुरिअरचा लेबल असतो जो तुम्हाला बॉक्सवर लागत असतो. हे हा जो लेबल आहे ह्याचे तुम्हाला तीन प्रिंट घ्यायचे, किती तीन प्रिंट. दुसरा येतो इनव्हॉइस, कमर्शियल इनव्हॉइस येते, ती तुम्हाला ही ह्याचे प्रिंट्स घ्यायचे आहेत. ही बघा ही अशी कमर्शियल इनव्हॉइस घेते, परचेस वगैरे व्हॅल्यू व्हॅल्यू वगैरे किती आहे ती. ह्याचे तुम्हाला तीन कॉपीज घ्यायचे रिटर्न, तीन तीन सहा झाले. लास्टला येतो एक आर एम एफ फॉर्म, जो काय प्रोडक्ट आहे त्याच्यात, जसं तुम्ही बघू शकता इथे लिहिलेलं आहे हिरो ट्वेल्व ब्लॅक, ते रिटर्नचे जे आहे तो ॲड्रेस हाँगकाँग वगैरे लिहिलेला आहे तो. हे जे तुम्हाला तीन कॉपी घ्यायचे आहेत, तीन तीन सहा नऊ झाले टोटल कॉपी. तुम्हाला घ्यायचे तीन आधार कार्डच्या कॉपी घ्यायचे, तीन तुमच्या पॅन कार्डची कॉपी आणि तीन लाईट बिलची कॉपी. टोटल अठरा ते एकोणीस काहीतरी प्रिंट्स होतील. हे तुम्ही काढून घ्या. का सांगतोय तुम्हाला, कारण की माझ्या टायमाला मी विसरून गेलो, नंतर प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. हे मेन रिटर्न सांगतो एकदा तुम्हाला. रिटर्न लेबलचे तीन कॉपीज, इनव्हॉइसचे तीन कॉपीज, आणि आर एम एफ फॉर्मचे तीन कॉपीज, आधार कार्डचे तीन कॉपी आणि पॅन कार्डचे तीन कॉपी आणि लाईट बिलचे तीन कॉपी, हे मेन घेऊन ठेवा. हे असेल ना तुमच्याकडे, इझिली तुमची कुरिअर कुरिअर जो आहे पिकअप वगैरे इझिली होईल, काहीही प्रॉब्लेम नाही होणार तुम्हाला. हे घेतल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट सांगतो तुम्हाला नेक्स्ट काय करायचं आहे. तर मी प्रिंट काढून ठेवलेलं एक तुम्हाला दाखवण्यासाठी. हा बघा, हा जो बघू शकता तुम्ही, हा जो लेबल आहे, ह्या लेबलला perfect side by side cut करून घ्यायचं. कट करून एखादा बॉक्स, समजा एक्झाम्पल सांगायचं म्हटलं तर हा एखादा बॉक्स आहे, छोटा बॉक्स घ्यायचा आणि आपला पॅक करण्यासाठी हा लेबलवर बॉक्स लावायचा, साईडने टेपिंग वगैरे करायची. बॉक्स छोटासाच घ्या. आणि जो आपला कॅमेरा आहे, जो GoPro, त्याला एखादा तुमच्याकडे बबल रॅप असेल, बबल रॅप माहीतच असेल, नसेल माहीत इथे लिंक सुद्धा टाकतो, बबल रॅप कसा दिसतो आणि इमेज टाकतो. बबल रॅपमध्ये आपल्याला कॅमेरा आपला पूर्ण पॅक करून घ्यायचा, जेणेकरून जाताना डॅमेज नाही झाला पाहिजे. मित्रांनो एक गोष्ट, जाताना तुमचा जर कॅमेरा डॅमेज झाला ना, तो GoPro त्या रिलेटेड काहीही जबाबदारी नाही घेत, सर्वस्व आपल्यावर असतो. सो त्यामुळे तुमचा कॅमेरा सेफली पॅक करा, टेपिंग वगैरे करू नका, आधीच सांगतोय. फक्त कॅमेरा पॅक करून बॉक्समध्ये ठेवा. आणि जो एक लेबल आहे, तीन सांगितलेत कॉपी, एक लेबल आहे तो बॉक्सवर लावा, बाकीचे प्रिंट तसेच ठेवा. मग तुमचं जेव्हा पिकअप असेल तेव्हा यू पी एसचा जो एजंट आहे, यू पी एसचा जो सर्व्हिसचा एजंट आहे, तो तुम्हाला कॉल करते, सर पिकअपसाठी घरी येऊ का? ते घरी आल्यावर एक तर मेन म्हणजे ते व्हिडिओ शूट करू नाही देत, ते सांगतात असं असं इश्यूज असतात, त्यामुळे करू देत नाही. ते घरी आले ते तुम्हाला सांगतील की कॅमेरा कुठे दाखवा, ते कॅमेरा एकदा बघतील, ओके आहे, रिटर्न पॅक करतील. त्यांच्या समोर आपल्याला टेप लावून पॅक करायचं. त्यामुळे आधीच सांगतो आधी पॅक करू नका आणि फुकट तुमची मेहनत फुकट जाईल. आल्यानंतर ते बघतील, त्यानंतर कॅमेरा पॅक करा, तर पेपर्स वगैरे मागतील, R M F form, Aadhaar card, PAN card, ह्या तीन गोष्टी मागतील. ते तीन चार गोष्टी दिल्यानंतर ते लोक सांगतात की अराउंड पाच ते सहा दिवसामध्ये तुमचा GoPro आहे तो हाँगकाँगला पोहोचेल, म्हणजे चायनाला. तिथे पोहोचल्यानंतर तोपर्यंत तुम्हाला ट्रॅकिंग डिटेल्स युपीएस कडनं भेटेल. जसं ते लोक ॲक्सेप्ट करतील आपल्याकडनं पिकअप बोल जो बोलतो आपण पार्सल, पार्सल पिकअप केल्यानंतर युपीएस कडनं तुम्हाला मेल येतो की आम्ही तुमचं पार्सल पिकअप केलेलं आहे. त्यानंतर प्रोसेस असते, तीन चार दिवसासाठी प्रोसेस लागते. इथून तो जातो दिल अंधेरी एअरपोर्टला, मुंबईवरनं अंधेरी एअरपोर्टवरनं पुढे तो हाँगकाँग, दिल्ली वगैरे तसं जात असतो. तिथे गेल्यानंतर एकदा तुम्हाला पोहोचला की गोप्रोकडनं चार ते पाच दिवसानंतर तुम्हाला एक मेसेज येतो की तुमचा ओल्ड GoPro आहे तो आम्हाला रिसीव्ह झालेला आहे. आणि विदिन सेम डे, माझ्या केसमध्ये कसं झालं की ज्या दिवशी पोहोचला अराउंड अकरा वाजता GoPro माझा पोहोचला, संध्याकाळी त्याच दिवशी पाच वाजता त्यांनी माझा न्यू GoPro त्यांनी तिथून डिस्पॅच पण केला आणि ते तिथून निघाला सुद्धा. मला तिथून निघाल्यानंतर हाँगकाँगच्या पाचव्या दिवशी मला माझा GoPro receive झाला. तुम्हाला ते पण एक गोष्ट सांगतो, जेव्हा तुम्हाला गोप्रोकडनं तिथून मेल येतो ना की तुमचा GoPro निघालेला आहे, त्यानंतर एक ते दोन दिवसानंतर आहे ना युपीएस कुरिअर जे ना ज्याच्याकडनं आपण GoPro पाठवलेला तेच रिटर्न आपला GoPro घेऊन येणार आहेत, ते तुम्हाला एक केवायसी लिंक पाठवतात. केवायसी लिंक का गरजेची आहे तुम्ही विचार करा. केवायसीची काय गरज आहे? केवायसीची गरज ही असते की बाहेरच्या देशातनं जेव्हा आपल्याकडे येतो, आपण जेव्हा इंडियामधनं कोणता पार्सल पाठवतो ना तेव्हा कस्टमचा काही इश्यू नसतो, पण बाहेरच्या देशातनं जेव्हा आपल्याकडे पार्सल येतो ना तेव्हा कस्टमचा प्रॉब्लेम होऊ शकतो की पार्सल काय, त्यात काय इनलिगल त्या गोष्टी नाही आहेत. आता ऑफकोर्स आपण इनलिगलच्या गोष्टी नाही करत आहोत, तरी पण सेफर साईड तुम्हाला एक केवायसी लिंक येते, युपीएस कडनं देते. त्या लिंकवर लक्षात ठेवा, कारण की ती चोवीस तासासाठीच लिंक असते. ती लिंक जर तुम्ही विसरलात ना तर प्रॉब्लेम होऊ शकतो, परत ते खूप कस्टममध्ये अडकण्याचे वगैरे, आणि लेट झाला तर तुम्हाला पैसेसुद्धा पे करायला लागतील. एकदा आला तर तुम्हाला केवायसी लिंक येते, केवायसी लिंकवर क्लिक केला ना तर तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्डचा नंबर टाकून आहे ना केवायसी केवायसी करायला लागते. इमेज वगैरे म्हणजे असं फोटो वगैरे घ्यायचा अशातली काही गोष्टी नाहीत. हे केवायसी केली, केवायसी डनचा तुम्हाला मेसेज येतो युपीएस कडनं, आणि एकदा क्लिअर झाला ना तर तुम्हाला बोलू ना तिथून निघाल्यावर कुणाचाही कॉल नाही येत, डायरेक्ट तुमचा GoPro घरीच आहे. केवायसी कंप्लीट झाली, मला ज्या दिवशी लिंक आली मी विदिन पाच मिनिटात केवायसी कंप्लीट केली. नंतर केवायसीचा मेसेज आला की your K Y C has done म्हणून. नंतर झाला मला तीन दिवसानंतर GoPro माझा काहीतरी दिल्लीला पोहोचला आणि नेक्स्ट डे दिल्लीला ज्या दिवशी दिल्लीला पोहोचला त्याच्या नेक्स्ट डेच मला डिलिव्हर्ड झाला. अराउंड चार वाजता मला माझा GoPro delivered झाला. त्या टायमाची मी थोडासा मी अनबॉक्सिंग केली, कारण की ऑफकोर्स बाहेर नाही आलं तर बघावंच लागेल ना काय झालंय ते, कॅमेरा आलाय की नाही आलाय, परत धोका वगैरे निघायचं. सो मी केला चेंज वगैरे, म्हणजे ओपन वगैरे केला, थोडाफार ओपन केला. तुम्हाला व्हिडिओ सुद्धा टाकतो, ते तुम्ही बघू शकता. येस, सो मी तुम्ही आता व्हिडिओ बघितली. आता आपण GoProची मेन म्हणजे मेन अनबॉक्सिंग करू. मी तर अजून काय केलं नाही, थोडंफारच होतं, तुमच्या समोर पण एकदा दाखवण्यासाठी आपण करू. हा बघा, युपीएस कडनं तुम्हाला असा बॉक्स येतो रिटर्न GoProसाठी. आणि GoPro जेव्हा रिटर्न देता ना तेव्हा बॅटरी किंवा काही केबल्स वगैरे देऊ नका, फक्त GoPro द्यायचा आपल्याला. बघू शकता बघा, Hero twelve GoPro.
हे जे तुम्ही बघताय, तुम्हाला बबल वगैरे वाटत असेल, हे मी स्क्रीन गार्ड लावलंय आणि त्या दिवशी ओपन केलेला, सेफर साईड बोलो, परत इश्यू नको. सो स्टार्ट करूया. हे बघा, बघू शकता, बघा माझा सेटअप आहे, कॅमेरा चालू झालेला आहे. सो अशी काय प्रोसेस असते मित्रांनो. आणि हा आपला जो GoPro आहे नवीन रिप्लेसमेंट साईडला ठेवू आपण, मेन आपल्या मुद्द्याच्या गोष्टी बोलून घेऊ. फायनल ह्या स्टेपवर ह्या येतो आपण की GoPro तो नीट वापराच. आणि GoProची रिप्लेसमेंटची असं सांगायचं म्हटलं तर एवढं काही डोकेदुखीचं काम नाही आहे, पण तुम्हाला प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला लक्ष ठेवून चालावं लागेल. आणि अराउंड ह्या प्रोसेसला आठ ते पंधरा दिवस इझिली जातात, जास्त काही इश्यू नाहीत, इझिली. आणि फ्री ऑफ कॉस्ट, मेन म्हणजे free of cost, zero rupees आपल्याकडनं ह्या रिप्लेसमेंटचे घेतले जातात. पूर्ण नवीन कॅमेरा आपल्याला भेटतो, एकही रुपया कोणाला पे नाही करायचा आहे. कोणी मागितला तुम्ही उलटा समोर युपीएसचे जे कुरिअर्स आहेत त्यांना कॉल करू शकता. आणि मेन म्हणजे कोणी मागणार सुद्धा नाही. प्रॉपर जे माझ्या टायमाला जे युपीएसचे जे कुरिअर बॉय होते, सुरेश म्हणून होते, त्यांनी खूप मदत केली मला, खूप समजून घेतलं, खूप गोष्टी समजून सांगितल्या सुद्धा पार्सल रिलेटेड. सो त्यांना सुद्धा thank you. आणि तुमच्याकडे पण येतील त्या गोष्टी नीट समजून घ्या, कारण की तुम्हाला इश्यू नको व्हायला. आणि मेन म्हणजे बोलतात ना, आपण इंडियामध्ये नाही पार्सल सेंड करत, आउट ऑफ इंडिया सेंड करतो, त्यामुळे त्या टायमाला काही प्रॉब्लेम नको व्हायला. आणि फायनल स्टेपवर आपण हेच पोचतो की आपला GoPro आपल्याला रिप्लेसमेंट भेटलाय दोन वर्षानंतर. आयडिया नाही मला की ह्याच्यात रिप्लेसमेंट भेटेल की नाही, बट मे बी आता हा जो नवीन GoPro आहे ह्याला रिप्लेसमेंट आहे की नाही रिटर्न, don't know. आणि एकदा तर भेटलेला आहे आणि दोन वर्षाच्या वॉरंटीमध्ये एकदा भेटलं, खूप झालं. फोर्टी फाय थाउजंडचा तुमचा जो कॅमेरा असतो तो तुम्हाला एकदा रिप्लेसमेंट करून भेटला, ते पण एक दीड वर्ष रफली, म्हणजे खूप सारं यूज करून सुद्धा, अजून काय पाहिजे. सो हेच तुम्हाला सांगायचं होतं, कारण की एवढ्या दिवसापासून माझे ब्लॉग थोडे स्लो झालेले, because me shoot करून ठेवतो एक्स्ट्रा ब्लॉग सेफर साईड, पण माझ्याकडे आता ब्लॉग्स फिनिश होत होते, मला GoPro वगैरे नवीन आला नव्हता, सर्व गोष्टी होत्या, त्यामुळे थांबलेलो. आणि बोललो तुम्हाला एक व्हिडिओ सुद्धा सांगितली पाहिजे की GoPro आपण घेतो त्याची रिप्लेसमेंटचे पण काय प्रोसेस आहे आणि काय इश्यू असतात ते सुद्धा तुम्हाला सांगितलेच पाहिजे. सो मला आजच्या व्हिडिओबद्दल तुमचे काही पॉईंट्स असतील, तुमचे काही इश्यूज असतील किंवा काही क्वेरीज असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा इंस्टाग्राम दिसतच असेल इंस्टाग्रामवर येऊन सुद्धा तुम्ही मेसेज करा, फॉलो करा, आपले रील्स वगैरे असतात ते सुद्धा सांगा. आणि भेटू आपण परत एकदा नवीन कोणत्या तरी कॉन्टेंट सोबत, नवीन कोणत्या तरी व्हिडिओ सोबत. टिल then bye bye, जय महाराष्ट्र.